हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही इतका पसारा बघून तुम्हालाही कसं तरी वाटलं असेल आणि असं मला बऱ्याच दिवसापासून होतंय. त्याचं कारण पण सांगते. जेव्हा आपण म्हणजे उन्हाळी वाळवण किंवा एखादी रोजच्या गोष्टींपैकी म्हणजे रेग्युलर जे आपलं रुटीन आहे ना, त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळं करतो ना, त्यावेळेस मग अशा गोष्टींकडे दुर्लक्ष होतं आणि भरपूर असा पसारा होतो. असो, तर आज आपल्याला ते सगळं करायचं आहे. पण हे नवीन जे उडदाचे पापड जे बनवले होते ना, त्याचाच पापड चुरा आज मी बनवून टिफिनला देते, कारण की भाजीला काही नव्हतं आणि सकाळी नाश्ता वगैरे करून घेतला, पोळ्या बनवल्या आणि जे काही आपण वाळवणाचे पदार्थ केलेले आहेत ना, त्यासाठी हे जे डबे आहेत ॲल्युमिनियमचे आमच्याकडे, ते सगळे क्लीन करून ठेवायचे होते. आणि जसं की याला आम्ही जो कागद लावतो ना, त्या कागदांमुळे झाकणं अजिबातच झाकणं खराब होत नाही. तर बघू शकतात, आणि जो कागद आहे ना, तो पूर्ण ऑइली झाला आहे. म्हणजे आता बघा, जुन्या पद्धतीचं किचन आहे, त्यामुळे चिमणी वगैरे असं काही नसतं आणि ती घरातली वाफ घरातच असते, त्यामुळे ती सरळ वरती जाते जिथे डबे वगैरे, खिडकी अशा ठिकाणी. तर आहे ना, सगळा पसारा तसंच आहे, फक्त नाश्ता झाला आणि टिफिन बनवून दिलेला आहे. बाकीची भांडी वगैरे सगळं तसंच आहे. पण आहे ना, ऊन जायच्या आधी ना मला हे डबे उन्हात ठेवायचे होते, त्यामुळे बाकीचं काहीही तुम्हाला दिसत नाही. भरपूर पसारा तसाच ठेवला आणि सगळ्यात पहिले हे डबे क्लीन करायला घेतले. आता ना दिवाळीच्या वेळेस हे डबे कसे क्लीन करायचे काय सगळं डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं. हा जो तेलकट खडू आहे, खडू म्हणते, साबण आहे ना, तो बाजारात कुठेही भेटतो. त्याने हे डबे घासले ना तर खूप मस्त चमकतात, चमक येते, छान वाटतं. आणि त्याच्या आधी ना जे विमचं लिक्विड आहे ना, त्याने जे ऑइली काही झालेलं असेल ना, ते सगळं घासून घ्यायचं आणि त्यानंतर या साबणाने घासायचं, म्हणजे आपले डबे खूप छान चमकतात. आणि एकदा कपड्याने पुसून घ्या, म्हणजे त्याला जे पाण्याचे डाग आहे ना, ते अजिबात राहत नाही. आता बघू शकता तिथे जे बाहेर ऊन आहे ना, या उन्हात डबे वाळवायचे होते, कारण की ना वर्षभरासाठीचं जे वस्तू बनवलेले आपण डब्यांमध्ये ठेवतो ते अजिबात ओले राहिले नाही पाहिजे. आणि झाकणांना पण मी असं पुसून ठेवते, जेणेकरून पाण्याचे डाग आहे ना ॲल्युमिनियमच्या याच्यावर लगेच दिसतात. सो अशा पद्धतीने सगळं काही झाकणं पुसून घेतले, डबे पण पुसून लावलेलेच होते. आणि ना हे जे काम आहे ना, ते सकाळी सकाळी झालं. भरणं कधीही हो, पण जे उन्हाचं आपल्याला काम आहे ना, ते होणं खूप गरजेचं होतं. आधी सगळे पालथे ठेवलेले होते, आता सगळे उलटे करून ठेवले, जेणेकरून आतली बाजू पण पूर्ण व्यवस्थित अशी सुकून जाईल. आणि आता आले किचनमध्ये.
तर किचनमध्ये पसारा होण्याचं कारण असं की गेल्या 8 ते 10 दिवसापासून आपण जे वाळवण करतो ते सकाळी सकाळी ती कामं करावी लागतात. एकतर आपण लवकर उठलेलं असतो, त्यामुळे ती कामं करायची, त्याच्यानंतर मुलांचं आवरायचं, टिफिन, नाश्ता, ब्रेकफास्ट, त्यांना नेऊन सोडणं, घेऊन येणं, मग घरातलं धुणं, भांडी, खालचं क्लिनिंग, या सगळ्या गोष्टींमध्ये ना ज्या काही वस्तू आपण काढलेल्या असतात ना, म्हणजे तेच वाळवणासाठी असो किंवा पटापट स्वयंपाक करण्यासाठी, तर त्या वस्तू ना आपण तिथल्या तिथं ठेवत नाही किंवा काही एक्स्ट्राच्या गोष्टी असतात. आणि ना उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे थोडंसं सुरुवात जी आहे ना ती थोडीशी हेक्टिक होते आणि दिवस खूप मोठा आहे, लवकर आळस येतो आणि ना उन्हात जे कामं आपण सकाळी करतो ना त्यामुळे दुपारी जे आहे ना थकल्यासारखं होतं आणि त्यामुळे या गोष्टी आपल्या नेहमीच्या होत नाही. फक्त अशा वेळेस ना मग हा पसारा वाढत जातो. आता बघू शकतात किचनची जी बाजू आहे ना त्या बाजूला खूप पसारा तुम्हाला कमी दिसतोय. अजिबात कोणतीही गोष्ट धुतली नाही, काही नाही, पण जी गोष्ट जिथं आहे ना तिथं त्या जागी पोहोचली आणि किचन अर्धा रिकामा झालेला आहे. आणि हीच गोष्ट ना आपण घाईच्या वेळेस करत नाही, जागच्या जागी वस्तू ठेवत नाही आणि कितीही केलं ना शेवटी आपणही माणूस आहोत, दमलं थकलो म्हणजे आपणही थोड्या गोष्टी करायला कंटाळा करतो. असो, पण याच्यानंतर आपल्याला तेच काम आहे की वस्तू जागच्या जागी ठेवणं, क्लिनिंग करणं. त्यामुळे ना ज्यावेळेस आपण त्या गोष्टी करत होतो त्यावेळेस आपल्याला तो आराम करणंही गरजेचं असतं आणि मीही तेच केलं. वाळवणाचे पदार्थ, घरातलं डेली रुटीन, त्याचबरोबर एखादी गोष्ट नाही झाली तर मी अजिबात टेन्शन घेत नाही, कारण की या सगळ्यांबरोबर ना आपल्याला आपल्या शरीराची, हेल्थची पण काळजी असायलाच हवी. आणि हे करता करता जर आजारी पडलो तर आपल्याकडे बघणारही कोणी नाही आहे, म्हणजे मुलांना कोण बघेल, त्यांचा टिफिन कोण करेल, या सगळ्या गोष्टी येतात. त्यामुळे ना एखादी गोष्ट राहिली आज नाही तर उद्या करता येते, त्यामुळे अजिबातच काळजी करायची गरज नाही आहे. आता बघू शकतात की माझं उन्हाळी वाळवण बऱ्यापैकी झालं आहे, त्यामुळे आज मी स्वतःहूनच मला वाटलं की नको चला आता आज क्लिनिंग करायला घेऊया, भरपूर पसारा झालाय. सो होऊन जातं या गोष्टी, त्यामुळे मी अजिबात टेन्शन घेत नाही. सो आता किचन हळूहळू रिकामे करते, वस्तू जागच्या जागी ठेवल्या.
तर बऱ्यापैकी किचन हा निघून म्हणजे का व्यवस्थित झाला आहे. आणि किचनवरती ना माझ्या वस्तूंव्यतिरिक्त ना मुलांच्या खेळण्या पण असतात. म्हणजे शिवांशचं असं आहे ना की जेवण बनवायला मी येते ना त्यावेळेस त्याची मध्ये लुडबुड असते आणि खेळता खेळता त्याच्या छोटासा बॉल असो किंवा काही ना काही त्याच्या छोट्या गाड्या सगळं काही किचनवर असंच ठेवतं आणि मग ते तिथंच पडून राहतं, कारण की मलाही तितक्यात वेळ भेटत नाही सगळं काही क्लीन करायला. तो आता बऱ्यापैकी किचन क्लीन झालं. सकाळची थोडीशी भांडी होती ती घासली. ज्यावेळेस डबे घासले ना त्यावेळेसच मेन भांडी जी आधी होती नाश्त्याची वगैरे ती घासून घेतली होती. आता काही भांडी रिकामी केली त्यामुळे ती भांडी आता घासायला आलेली आहे. सो भांडी घासून घेते. आता भांडी वगैरे झाली आणि किचनचं म्हणजे गॅस जो आहे ना तो तर रेग्युलर मी करतेच, पण काही गोष्टी अशा होत्या कधी कधी खूप थकायला झाल्यामुळे रात्रीचंही मला गॅसचं क्लिनिंग वगैरे करायला जमलं नाही. सो आता स्वयंपाक बनवायचा अजून बाकी आहे, पण आधी गॅस वगैरे किचन ओटा सगळं क्लीन केलं की जेवण बनवायलाही छान मूड येतो. आणि म्हणून म्हटलं की चला आज सगळं निवांत आणि स्पेशल थोडीशी क्लिनिंग किचनची झाली पाहिजे, कारण की जिथं आपण जेवण बनवतो आहे तिथलं हायजीन मेंटेन करणं तितकंच गरजेचं आहे, पण त्याहीपेक्षा जेवण बनवताना आपल्याला तितकंच फ्रेश वाटणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तिथे स्वच्छता म्हणजे क्लिनिंग असेल ना त्याच वेळेस आपल्याला ते सगळं काही करायलाही तितकीच मजा येते. सो फटाफट आता किचन क्लिनिंग करून घेते.
तर बघू शकतात, मस्त असं किचनचं क्लिनिंग झालंय. गॅस वगैरे पुसून घेणार आणि त्यानंतर किचन बरोबर ना खालीही बऱ्याच गोष्टी होत्या, पसारा होता, तोही सगळा आवरला आणि फर्श वगैरे क्लिनिंग करून घेतली. डबेमध्ये आणून ठेवले, कारण की जेवण वगैरे बनवून नंतर ते कधी करणार ठेवणार, त्यामुळे ना जेवण बनवून घेते आणि डबे नंतर आराम केल्यानंतर भरताच येतील, पण उन्हामध्ये ते सुकले हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सिंपल अशी खिचडी बनवायचं ठरलं, कारण की वाजले होते दोन्ही सगळं आवरता आवरता. आणि ज्यावेळेस खूप घाईचं काम आणि खूप उशीर होतो ना जेवायला, त्यावेळेस झटपट अशी आम्ही खिचडी बनवतो. आणि तर रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. नेहमीसारखी येल्लो खिचडी बनवत आहोत आणि मनी प्लांट लावला आहे, त्यामुळे छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि इतकं सगळं धावपळीचं काम केलं की ना थकायला होतं आणि फ्रेश होण्यासाठी ना मग सतत मी चेहऱ्यावरती पाणी मारत असते. उन्हाळा लागला की दिवसभरात खूप वेळा मी चेहरा धुते, जेणेकरून फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. आणि हा इथे जो साबण ठेवला आहे ना, तो बेबी सोप आहे आणि मला बेबी सोपचा स्मेल खूप जास्त आवडतो आणि त्यामुळे मग दिवसभरामध्ये असं चाललं बसतं. आणि बेबी सोप वापरणं खूप म्हणजे कुठलंही त्याच्यापासून आपल्याला काहीही नाही आहे. बघू शकता, थोडंसं पाणी मारलं तरी चेहरा खूप छान क्लीन दिसतोय. आणि हो, ह्या पापड्या आता मी तळून बघते, कारण की कालच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता, बनवल्या पण तळलेल्या नव्हत्या, कारण की त्या वाळवण्यासाठी 2 दिवस लागले. साबुदाणा आहे आणि तो व्यवस्थित वाळला नाही तर तो व्यवस्थित क्रिस्पी होत नाही आणि तो दाताला चिकटतो, त्यामुळे त्या व्यवस्थितच सुकल्या पाहिजे. सो छान अशा पापड्या झाल्या आणि बघू शकता तेलात टाकल्या टाकल्या ना इतक्या सुंदर फुलताय ना, म्हणजे त्याची साईज पण तितकीच डबल झाली आणि दात खूप मस्त, दाताला अजिबात चिकटत नाही. सो मस्त अशा झाल्यात, नक्की ट्राय करून बघा. याची लिंक मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते, उन्हाळी वाळवण जे काही आपण बनवलेलं आहे ते. सो छान झाल्यात पापड्या. त्यानंतर मस्त अशी खिचडी झाली होती, सोबत मस्त साबुदाण्याच्या पापड्या आणि त्यावरती साजूक तूप. सो असं मस्त कॉम्बिनेशन झालं. हलकं फुलकं उन्हाळ्यामध्ये ना जास्त हेवी जेवण जात नाही, त्यामुळे भाजीपोळी असते, कधी खिचडी असते, कधी कढी असते, असं काही सगळं काही उन्हाळ्याचं रुटीन मी तुमच्यासोबत एक दिवस नक्की शेअर करेन, पण सध्या आपली ही कामं चालू आहेत. सो शेवया होत्या आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला जसं बोलले की वरती ठेवलेल्या होत्या.
आणि वरच्या रूममध्ये त्यामुळे मुलांनीही अजिबात हात लावला नाही. डबे वगैरे घासून झाल्यानंतर ना आणि अशा प्लास्टिकच्या ज्या पिशव्या आहेत ना त्यामध्ये ठेवलेल्या होत्या, जेणेकरून आत्ता उचलून फक्त मला डब्यांमध्ये ठेवायचे होते. इतकं सोपं काम आहे. आणि यानंतर पण दिवाळीला मी ज्यावेळेस कधी क्लिनिंग करते ना तर अशाच पिशव्या उचलून बाहेर काढते आणि लगेच डबे धुवून घेते. आणि पिशव्या तशाच उन्हात ठेवल्या ना की आतल्या वस्तूही छान वाळल्या जातात. आता प्रश्न असा आहे की कशात काय भरू आणि कशात काय नाही हे थोडंसं समजायला वेळ लागेल. आणि बऱ्याच गोष्टी तर बनवायच्या बाकी आहे, पण डबे सगळेच भरून झाले, त्यामुळे पुढे पंचायत होणार आहे की बाकीच्या गोष्टी मी कुठे आणि कशा ठेवू असं. कारण की एक दोन गोष्टी एक्स्ट्राच्या झाल्यात यावेळेस, काही गोष्टी डबल झाल्यात, काही जास्त झाल्यात. साबुदाणा बटाट्याच्या पापड्याही आम्ही पहिल्यांदा केल्या, म्हणजे आम्ही करायचो पण मागच्या 2 वर्षापासून केलेल्याच नव्हत्या, त्यामुळे त्या. आणि मागचं काही आहे म्हणजे नागलीचे पापड आणि ज्वारीचे पापड जे की रेडीमेड आणलेले होते, तर ते थोडे थोडे उरलेले आहेत, तेही उन्हात ठेवले आणि नंतर तसेच भरून ठेवलेले आहेत. आता उडदाचे पापडही असे हळूच भरून घ्यायचे, जेणेकरून आहे ना हळूहळू ते डब्यामध्ये ठेवल्यानंतर एकसारखे होतात आणि छान असे बसतात. पण सुरुवातीला ना ते फुगलेले असल्यामुळे ना बरीच जागा लागते, त्यामुळे जितके बसतील तितके सध्या मी या डब्यात ठेवलेले आहेत आणि उरलेले जे आहेत ना ते वरती रेग्युलर यूजसाठी ठेवणार, म्हणजे सतत या डब्यांना हात लागत नाही, हवा लागत नाही आणि आतल्या वस्तूही खराब होत नाही. आता या केलेल्या गोष्टींमधून आहे ना ज्या काही रेग्युलर लागणाऱ्या आहेत म्हणजे शेवया आहे, पापड आहे आणि बस. बाकीच्या गोष्टी तर इतर उपवास वगैरे तेव्हाच लागतील किंवा सणावाराला, त्यामुळे फक्त शेवया आणि उडदाचे पापड एक्स्ट्राचे जे आहेत ना ते वरती काढून ठेवले, जेणेकरून ते कधीही लागतात 1-2 दिवसातून सतत आमचं चालूच असतं. नाश्त्यासाठी शेवयाही आम्हाला आवडतात. सो ते सगळं काढून ठेवलं. आता उडदाचे पापड भरून घेते आणि त्यानंतर ना आपल्या झाकणांना पण कवर लावायचं आहे. जसं की तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलं की प्लास्टिकचं कवर आम्ही लावत असतो, जेणेकरून डबे अजिबात खराब होत नाही, म्हणजे झाकणं तरी खराब होत नाही आणि त्यावरती नावं टाकायलाही सोपं जातं. पेपरपेक्षा ना प्लास्टिकच्या कवर खूप छान वाटतं, तर एकतर व्यवस्थित दिसतं देखील ते.
आता हे इतके सगळे शेंगदाणे होते, म्हणजे शेंगांच्या गोण्या होत्या, ज्या की आम्ही मशीनमधनं फोडून आणल्या, व्यवस्थित करून उन्हात वाळवून आणि अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरले, जेणेकरून ना वर्षभर आम्हाला शेंगदाणे देखील बाहेरून घ्यावे लागत नाही. आणि ही सगळी वर्षभराची तयारी आहे जी आपण उन्हाळ्यात करतो, जसं की धान्य वगैरे असेल असो, शेंगदाणे वगैरे जे काही आमच्याकडे मिळतं ना त्या गोष्टी आम्ही घेऊन ठेवतो. वर्षभर अजिबात टेन्शन नाही. मग फक्त थोडासा किराणा, तेल वगैरे आणायची गरज असते. आणि आता प्लास्टिकच्या मी मोठ्या मोठ्या पिशव्या घेतल्या आहेत आणि त्याने त्या कट करून आहे ना अशा पद्धतीने झाकणं लावते. आणि मध्ये मध्ये लुडबुड करणारे पिल्लू आहे जे त्यालाही आता मी काय ते करते म्हटल्यावर ना त्याचंही असंच असतं की त्यालाही ते कट करून बघायचं. नशीब मी ती कैची अशी घेतली का तिला जास्तीची धार नाही आहे, नाहीतर हात वगैरे कट होण्याची भीती असते. आणि मुलांमुळे ना बऱ्याच वस्तू लपून ठेवाव्या लागतात ते घरामध्ये सध्या तरी, कारण की शिवांश आहे ना कधी काय करेल ना सांगताच येत नाही. सो अशा पद्धतीने ना तुम्ही पेपरऐवजी ना प्लास्टिकचं कवर लावून बघा. सुरुवातीला थोडंसं त्याची लाईन बसायला थोडासा त्याला वेळ होतो, हे होतं सवय होताना, कारण की बघू शकता आता लगेच तो कागद आहे ना तो निघून गेला आहे. पण एकदा की ते लावला की नंतर तो वर्षभरासाठी असाच असतो, अजिबात निघत नाही. मग त्याला कुठलंही स्टिकिंग लावायची गरज पडत नाही. तर आता सगळ्या डब्यांना अशाच पद्धतीने लावून घेते आणि ना नंतर त्यावरती नावं टाकायची आहे. बघू शकतात अशा पद्धतीने की आपल्याला सापडायलाही व्यवस्थित जातात, ते सोपे जातात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.